पुण्यापासून अगदी काहीच अंतरावर असलेलं हे बाणेश्वर मंदिर. हे मंदिर मध्ययुगातील आहे. त्याचबरोबर हे मंदिर प्रा त्याचबरोबर हे मंदिर एका गुहेत आहे. हे मंदिर एवढं शांत प्रसन्न आहे की काही विचारू नका. तुम्हाला हे मंदिर खूप आवडेल. तुम्ही एकदा नक्की भेट द्या या मंदिरामध्ये. आतमध्ये गेल्याबरोबर आपल्याला एक पाण्यानं भरलेलं असं कुंड, त्याचबरोबर गणपती बाप्पांची मूर्ती व महादेवांची मूर्ती पण दिसेल. हे मंदिर खूप शांत व प्रसन्न करणारे आहे. आपण ह्या मंदिरातून थोडंसं वरती गेलो की आपल्याला थोडंसं अंतरानंतर आपल्याला एक देवी मातेचं मंदिर लागतं. ते पण खूप छान आहे. फोटोशूटसाठी पण खूप छान आहे या ठिकाण. तुम्हाला नक्की आवडेल हे मंदिर. नक्की जाऊन भेट द्या. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर.